श्रीमती पूनम पुरुषोत्तम राणे. श्रीमती राणे ह्या MA BLib असून त्या श्री नारायणराव आचार्य विद्यानिकेतन चेंबूर या ठिकाणी ग्रंथपाल म्हणून कार्यरत आहेत. वाचन, लेखन, निवेदन, वक्तृत्व हे त्यांचे छंद. बालक, पालक आणि शिक्षक यांना त्या मार्गदर्शन करतात. विविध मासिके, दिवाळी अंक, दैनिक, साप्ताहिके यामध्ये त्यांनी विविध विषयांवर लेखन केले आहे. अक्षय फाउंडेशन संस्थेत विश्वस्त म्हणून त्या कार्यरत आहेत. या संस्थेमार्फत शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी विशेष उपक्रम त्या राबवतात. शिवशरण उज्जैनकर फाउंडेशन जळगाव कार्यकारिणी मंडळात राज्य संघटक या पदावर कार्यरत. ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर विजया वाड यांच्या वाचू आनंदे या उपक्रमात समन्वयक म्हणून त्यांनी सहभाग घेतला. शांताबाई शेळके यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त ई काव्यसंग्रह निर्मितीत संयोजिका म्हणून सहभाग. विद्यार्थी वाचनाकडे आकर्षित व्हावे यासाठी लेखक आपल्या भेटीला या उपक्रमात सुप्रसिद्ध कवी लेखक प्रवीण दवणे, डॉक्टर नीला सत्यनारायण, सिंधुताई सपकाळ, डॉक्टर विजया वाड, कवी रमेश तांबे, बालकवी एकनाथ आव्हाड विद्यार्थी लेखक संवाद घडवून आणला. कथाकथन स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा या स्पर्धेचे परीक्षक म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. त्यांची कवडसे, मायेची सावली, प्रेरणादीप ही पुस्तके प्रकाशित आहेत. त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. संस्कृती संवर्धन प्रतिष्ठानतर्फे 2 वेळा आदर्श शिक्षिका पुरस्कार त्यांना मिळाला आहे. त्याचप्रमाणे 6 वेळा नवदुर्गा पुरस्कार प्राप्त झाला आहे. कर्मवीर भाऊराव पाटील पुरस्कार, शिक्षक भारती मुंबईतर्फे कोरोना योद्धा पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी श्रीमती राणे मॅडमना सन्मानित करण्यात आले आहे. आज सर्व सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.